Ambernathमध्ये कोंबड्यांच्या ट्रकला आग लागल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली. बारकूपाडा परिसरातून रिलायन्स रेसिडेन्सीकडे जाणाऱ्या पुलावर हे कोंबड्यांचे रिकामी ट्रक रात्रीच्या वेळी उभे करून ठेवण्यात आले होते. रात्री तीन वाजताच्या सुमारास या कोंबड्यांच्या ट्रकला कोणीतरी अज्ञातांनी आग लावल्याचा संशय व्यक्त होतोय. आगीच्या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी टँकरच्या साहाय्याने ही आग विझवली. या पुलावर रात्रीच्या वेळी कोंबड्यांचे रिकामी ट्रक उभे केले जातात. त्याच रागातून कुणी हे कृत्य केलं का याचा तपास सुरू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.